कोपरगावच्या भास्कर वस्ती परिसरात भीषण अपघात घडला असून कारनं यावेळी पेट घेतल्याचा प्रकार घडला. त्यात कार चालक जळून ठार झाला असल्याची प्राथमिक माहिती मिळत असून बसचे प्रवासी देखील जखमी झालेत. कोपरगाव शहराजवळ नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती येथे दिनांक 14 नोव्हेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास भीषण अपघात घडला. महामार्गावरून जात असताना एका चालत्या कारनं अचानकपणे पेट घेतला आणि काही क्षणातच कार आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. या भयंकर आगीमध्ये कारचालक जळून जागीच मृत्यू झाला असून त्याचं नाव मुजाहिद पप्पू शेख असं आहे. दरम्यान पेटलेल्या कारवर मागून येणारी एक लक्झरी बस अचानक आदळली. धडकेनंतर बसमधील अनेक प्रवासीही जखमी झालेत. अपघात होताच प्रसंगावधान राखून बसमधील प्रवाशांनी तातडीनं बसमधून उतरून आपला जीव वाचवला आहे. घटनास्थळी कोपरगाव नगरपालिकेचं अग्निशमन दल तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचं अग्निशमक दल तातडीनं दाखल झालं होतं. दोन्ही पथकांनी संयुक्तपणे कारवरील आग विझवण्यात यश मिळवलं. अपघातामुळे नगर मनमाड महामार्ग पूर्णपणे ठप्प झाला होता. वाहनांच्या लांबच लांबही रांगा लागल्या होत्या. कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे त्यांचे सर्व सहकारी घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी वाहतूक सुरळीत करण्याचं काम युद्धपातळीवर केलं. दरम्यान घडलेल्या प्रकाराविषयी प्रवाशांनी अधिक सांगितलं.
कहाँ से आ रहे थे और कहाँ जा रहे थे, खाली इतना बताओ.
उज्जैन जा रहे थे. उज्जैन.
उज्जैन जा रहे थे? इंदौर. अच्छा, इंदौर जा रहे थे.
क्या हुआ था यहाँ पे?
अचानक से झटका आया था तो वही एक्सीडेंट हो गया, कार आ गई सामने.
अच्छा, कार आ गई थी. अच्छा,
आप कौन से गाड़ी में थे?
वो क्या नाम है, हंस वाली थी.
अच्छा, लक्झरी में थे.
आपको लग गया है?
बच्चा मेरे ऊपर लेटा था, वो गिर गया नीचे, बहुत तेज में मुंह में लगे, मेरे देवर लगे बहुत तेज.
मम्मी जी, आप साई बाबा सब सही कर देंगे.
देवर मेरे लगे बहुत तेज.
कितने कितने लोग थे बस में?
15 लोग हैं.
15?
15 लोग हैं हम लोग.
अच्छा, तो किसी को लगा है?
हमारे पूरे मुंह में लगी है.
अच्छा, किसी को ज्यादा लगा है कुछ? ज्यादा अच्छा,
मेरे बेटे के लगी है.
मम्मी जी, साई बाबा सब सही कर देंगे.
आपको आप कहाँ से कहाँ तक प्रवास कर रहे थे? शिरडी से बैठे थे?
शिरडी से जा रहे थे इंदौर.
अच्छा, तो ये कब हुआ? अभी हुआ?
ये अभी हुआ सर, फट गया कांच.
तो आप हॉस्पिटल में क्यों नहीं गए? एम्बुलेंस आई थी?
नहीं भैया.
एम्बुलेंस आई थी ना?
आया तो कहाँ ले गया भैया वो?
अरे गाड़ी अरे वो देखो.
आपका बैग वगैरह लेके ना आप पीछे चलो, क्योंकि यहाँ पर गाड़ी नहीं आएगी. आप पीछे चलो आप.
पैसे की बात.
मेरा कुछ.
या अपघाताचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसून पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस हे करतायत. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.